कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेकडून होतात अ, शाळेच्या आणि कॉलेजेसच्या ज्या अ, क्रीडा स्पर्धा होतात, त्या क्रीडा स्पर्धांचं मेन मी दोन वर्षापासूनच मी हे बघतोय की दोन वर्षापासून ॲथलेटिक्सच्या ज्या रनिंग वगैरे ॲथलेटिक्सचे जे प्रकार आहेत ते आपले स्पोर्ट्स होतात कौशाला. म्हणजे कौशाला म्हणजे ते ठाणे कॉर्पोरेशनमध्ये कौशाचं एक ॲथलेटिक्स स्टेडियम आहे, तिकडे होतात. माझं म्हणणं आहे की आपलं कल्याण-डोंबिवली कॉर्पोरेशन एवढं मोठं असताना टिटवाळ्यापासून जी मुलं येतात कल्याण-डोंबिवली सगळी, त्यांना मुंब्र्याला जा जाऊन तिकडनं रिक्षा करून कौशाला जायचंय. आता आपण बघितलं की कौशाला एवढा मोठा इन्सिडेंट, आपला मुंब्र्याला एवढा मोठा इन्सिडेंट झाला की लोक तिथनं ट्रेनमधनं पडून अ, मृत्युमुखी पडले. तर या छोट्या मुलांची ट्रेनमध्ये येण्याचं काय झालं तर त्याची जबाबदारी कोण? आणि जर माझं मुळात जे क- कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेमध्ये एकही ग्राउंड नाहीये की जिथे ॲथलेटिक्स स्पर्धा होऊ शकतात, तो माझा मेन प्रश्न होता. दुसरा माझा प्रश्न होता की क्रिकेटचे सामने हे ठाणा कॉर्पोरेशन कॉर्पोरेशन असो, म्युन्सिपल आपलं अ, आपली मुंबईची कॉर्पोरेशन असो, तिथे कमीत कमी लेदर बॉलच्या मॅचेस दहा ते बारा ओव्हरच्या मिनिमम होतात. आपल्याकडे दोन दिवसामध्ये दोन दोन आणि तीन तीन ओव्हरच्या मॅचेस होऊन ते संपवलं जातं आणि आपल्या मॅचेस होतात भिवंडीला, म्हणजे ते पण कल्याण-डोंबिवली कॉर्पोरेशनकडे एकही ग्राउंड नाहीये. तिसरं म्हणणं आहे, अ, म्हणणं माझं असं आहे की फुटबॉलचे मॅचेस हे गेल्या वर्षी टिटवाळ्याच्या पुढे एक गाव आहे तिकडे झाल्या होत्या, म्हणजे ते पण आपल्या कॉर्पोरेशनमध्ये नाहीये. ना तिथे मुलींना चेंज करायसाठी सुविधा असतात, ना पाण्याची सोय असते. इथे बोलायला गेलं तर भरा बऱ्याच जणांचे संगनमत आहेत, मला सगळ्यांची नावं माहिती आहेत, पण मला आता त्याबद्दल काही बोलायचं नाहीये. माझं माझं प्रामाणिक मत आहे की ज्या स्पर्धा होतात त्या कल्याण-डोंबिवलीच्या हद्दीमध्येच झाल्या पाहिजेत आणि प्रॉपर फॅसिलिटी देऊन झालेले पाहिजेत. तिथे खाण्याची पण अ, अ, कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला असतो मला माहित नाही. दुपारी दोन आणि तीन नंतर बिस्किटचे पुडे आणि पाण्याचे ग्लासेस येतात. मी गेल्या वर्षी कौशाला गेलो होतो. कौशाला जेव्हा हंड्रेड मीटर्स टू हंड्रेड मीटर्सच्या फास्ट मुलं पळत असतात, मागे तिथली लोकल मुलं फुटबॉल खेळतात, ते मध्ये ट्रॅकवर येतात. जर त्यांचा कोणा धक्का लागला तेवढ्या स्पीडमध्ये कुठल्या मुलाला काय इजा झाली त्याला जबाबदार कोण? तिथे ना शेड असते ना एक मायक स्पीकर असतो की मुलांना सांग तिथे काय अ, आपला इन्फॉर्मेशन पोहोचवता येईल असं काही. सगळा अंधाधुंदी कारभार आहे. एका दोन दिवसात सगळे फक्त औपचारिकता कंप्लीट करायचे म्हणून स्पर्धा होतात. आपण म्हणतो की आपल्याकडे नवीन खेळाडू जन्माला आले पाहिजेत. आता खेलो इंडिया आहे, परत अ, क्रिकेटमध्ये आपण म्हणतो I P L आहे, सगळे कशी जाणार? दोन आणि तीन ओव्हरची मॅच खेळून मुलं पुढे कशी जाणार? की कल्याण-डोंबिवली कॉर्पोरेशनचं माझ्याकडे एकच म्हणणं आहे की तुम्ही काहीतरी करा आणि सगळे खेळांसाठी ग्राउंड तुम्ही उपलब्ध करून द्या. आयुक्तांशी आज भेट झाली. आयुक्तांनी मला सांगितलं की पर्सनली मी याच्यात लक्ष देईन. आता बघूया. मला मी होपफुल आहे, खूप पॉझिटिव्ह वाटलं. मी होपफुल आहे या आयुक्तांबरोबर, अभिनव गोयल साहेबांबद्दल. त्यांनी जे उत्तर दिलं की मला वाटतं पॉझिटिव्ह चेंजेस येतील. नाही आले तर बघूया. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यावर लक्ष ठेवणार आहोत. फक्त हे स्पर्धा आता परत तिकडे जाऊ दे, मग आम्ही आमचे मनसे स्टाईल काय करायचं ते करू.